नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली दोनशे पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आव जास्तीचा दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल.